मिरजेतील प्रभाग क्रमांक चार मध्ये शिवसेनेच्या प्रचाराचा शुभारंभ. मिरजेतील प्रभाग क्रमांक चार मधील शिवसेनेच्या प्रचाराचा आज शुभारंभ झाला. ब्राह्मणपुरी येथील काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये shivsena शिंदे गटाचे नेते मोहन वनखंडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. यावेळी पक्षाचे उमेदवार मुग्धा गाडगीळ, शुभांगी रुईकर, गजानन मोरे हे उपस्थित होते. पॅनलचे नेते माधव गाडगीळ बोलताना म्हणाले की ब्राह्मणपुरी तसेच दिंडीवेस, मालगाव वेस, सांगलीकर मळा, घोरपडेवाडा, मालगाव रोड, दत्त कॉलनी, इंदिरानगर, अमननगर या विस्तारित भागात रस्ते, लाईट, ड्रेनेजसह एक नवीन बगीचा निर्माण करणे आवश्यक आहे. या परिसरातील लोकांना स्वच्छ व मुबलक पाणी मिळावे यासाठी प्रयत्न करणार आहे. प्रचाराच्या शुभारंभावेळी प्रभागातील ज्येष्ठ नागरिक अविनाश लोकूर, रवी पवार, बाळासाहेब सूर्यवंशी, निकम काका, शिवसेनेच्या ज्येष्ठ धडाडीचे नेते सुनीता मोरे, सुगंधा माने यांच्यासह ज्येष्ठ नागरिक, महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या प्रभाग क्रमांक चारमधील शिवसेनेच्या उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ ब्राह्मणपुरीमधील जागृत असलेलं हे काशी विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये या चारही उमेदवारांच्या समवेत आपण इथं करतो आहोत. यामध्ये प्रभाग चार अ मधून ओ बी सी महिला गटातून शुभांगीताई रुईकर उभा आहेत. त्याचबरोबर चार ब मधून सर्वसाधारण स्त्री म्हणून मुग्धाताई माधवराव गाडगीळ उभा आहेत आणि चार क मधून आमचे सर्वसाधारण पुरुषमधून गजानन धोंडराम मोरे हे तीन उमेदवार आता पक्षाने आम्ही जाहीर केलेले आहेत. अशा ह्या तीन उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ आता इथं झालेला आहे. माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखालील या शिवसेनेच्या पॅनलला मला वाटतं हे तिन्हीही उमेदवार नवखे जरी असले तरी समाजाचा मध्ये काम करणारे, सामाजिक उपक्रम करणारे माधवराव गाडगीळसारखे आमच्याकडे आहेत, तानाजीराव रुईकरसारखे आहेत आणि गजाभाऊ असे हे सगळे आमचे समाजामध्ये काम करणारे, राजकारणामध्ये कमी पण समाजकार्य करणारे जास्त असे हे आमचे उमेदवार दिलेले आहेत. या प्रचार शुभारंभासाठी आमच्या महिला आघाडीच्या स संपर्कप्रमुख सुनीताताई मोरे उपस्थित आहेत आणि सगळे नागरिक पदाधिकारी उपस्थित आहेत. खरं मला विश्वास आहे की जनतेला आता बदल हवा आहे आणि तो बदल स्वच्छ चेहऱ्याची माणसं हवी आहेत आणि विकास करणारी माणसं हवी आहेत आणि विकास हा फक्त नगर विकास खात्याच्या माध्यमातून माननीय आमचे उपमुख्य उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे आणि आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथभाई शिंदे यांच्या नगर विकास खात्याकडून आम्हाला भरपूर निधी मिळेल आणि त्या निधीच्या आधारावरती आम्ही या प्रभाग क्रमांक चारमध्ये बरोबरच काय सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये आम्ही विकासाची गंगा वाहू यासाठी आम्ही आश्वस्त करतो या नग नागरिकांना. माझी विनंती असेल या प्रभाग क्रमांक चारमधील सर्व जनतेला की आमचे हे उमेदवार भरघोस मताने निवडून द्यावेत अशी सर्वांना आवाहन करेन.